राजकीय आहे, म्हणजे याच्यामध्ये असं आहे, लोकशाही आहे, निवडणुकीमध्ये प्रत्येकाला जाऊन आपली मतं मांडण्याचा पूर्ण अधिकार आहे. असं घडलं काहीच नाही, काय घडलंय, घडलं काहीच नाही. ठीक आहे, काही लोकांनी नारेबाजी केली असेल तर करू द्या, तर काही माझं काही म्हणणं नाहीये. परंतु निवडणुकीमध्ये प्रत्येक राजकीय पक्षाला आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. आम्ही सुद्धा मराठा आरक्षणाच्या समर्थनार्थच आम्ही काम केलेलं आहे आणि पुढेही करत राहू. त्यामुळे हा जो समज गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे, लोकांची दिशाभूल करणारी काही मोजकी राजकीय पक्षाची माणसं आहेत, ही काही समाजाचा जरांगे पाटलांनी स्पष्ट केलंय की आम्हाला कुठलं राजकारण करायचं नाही, त्याच्यामुळे तो विषय निर्माण होत नाहीये. ही चळवळ बदनाम करण्याचा प्रयत्न काही लोक दुर्दैवाने करत आहेत, हा त्यातला खरा भाग आहे आणि लोक ओळखतात त्याला. आमचं म्हणणं आहे की हे प्रश्न असं आहे, जे प्रश्न हा सुटला पाहिजे म्हणून प्रयत्न करत आहेत, उलट आपण त्यांचं स्वागतच केलं पाहिजे, कोण कोणी असो, कुठल्या राजकीय पक्षाचा असो.
सर, अशा युवक
अशा पद्धतीने जर काही गोष्टी होत असतील, आज चाललंय तर ते उचित नाहीये. लोकशाही आहे शेवटी, प्रत्येकाला मतं मांडण्याचा अधिकार आहे, त्याला काय
शेवटचं सर, याबद्दल काही पोलिसात तक्रार वगैरे करणार आपण?
मला करायची गरज नाही, आधी कधी केलं नाही, आजही गरज नाही.
हेंद्रे मामा, हेंद्रे मामा, बरोबर नाही हा. नाही नाही, बरोबर नाही आहे तुमचं. नाही नाही, अजिबात बरोबर नाही, अजिबात बरोबर नाही तुमचं. ए! पुलिस को आगे करती है पुलिस को आगे करती है.
सरकार हमसे डरती है.
लाख मराठा, लाख मराठा.